बाप्पा माझा गणपती चारे मिळून करू चला करू त्याची आरती सरस काच चूत कर तुझं त्या मती मुले तारी चिक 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 चाले माझे गणपती बाप्पा आले. मी ना वर जाऊन पार्टी करतो. आजी मा पेरूची आम्ही पार्टी करतो.
कशाची कशाची?
आजी मामाला आवडत नाही.
बघा सियानी किती छान बनवले आमच्या.
गाय बघा मामा ये जेवण वाले फक्त.
अरे
परदेसिया मिला है तू मुझे जब से, मैं कैद हूँ तेरे भी प्यार में तब से. तुम हो मेरे जानता हूँ मगर पहुँचाऊँ तुम तक ये कैसे खबर.
मला गाणं आवडत नाही.
कब से हूँ मैं उम्मीद में, है अनकहा जो सुन लो अगर.
उरी रात्री झाली होती.
अंधार होता, अंधार.
अंदाज झाला होता. तुम्हाला सांगू का मामा ये जेवण वाले फक्त.
अरे आलोय, किती उशीर आलाय?
अगं बंद पाहिजे तुझा आवाज बंद पाहिजे, आवाज बंद पाहिजे.
हो बाबा, आवाज बंदच आहे.
एवढ्या प्रेमाने आवाज बंद पाहिजे.
मग तुझा आवाज बंद काय होता?
होय, एवढ्या प्रेमाने आवाज बंद पाहिजे तुझा.
असं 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 कोण करताय?
सुरात
आवाज बंद पाहिजे तुझा.
पांड्याला उलट कोणी केलंय?
मी केले.
सिद्ध कर त्याला.
अरे की आवाज बंद पाहिजे.
ओके.
मला करा आहे की नाही?
तू आज किती क्यूट दिसतोय रे.
आवाज कधी घरी शू हा ते
विहान, तुझा आपण हेअर कट करूया काय दिवाळीच्या आधी?
ना
मग दिवाळीला छोटे छोटे येतील तुझे हेअर.
ये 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 मी असं हा चल चल.
कुठं चाललंय? तुझ्या मागे येऊ?
Good morning.
India.
Good morning, India.
Good morning. चला तर दीदी स्कूलला गेली आमची आणि आता आमचं बाळ सगळं आवरलं, आंघोळ केली, खाऊ खाल्ला.
Good morning.
काय खाल्लं खाऊ? चपाती भाजी, तूप भात.
आणि आता
Very good.
दोन खाल्लं नाही आम्ही.
लोणचं नाही खाल्लं का?
खाल्लं नाही आम्ही.
आवडत नाही का? ए, आवडतंय आवडतंय लोणचं विहानला. आणि काय करून आला?
थांब 2 मिनिटं. बाबा
काय करून आला? सोप खाल्ली. तर विहान आमचं गाणं म्हणून दाखवणार आहे तुम्हाला. काय
चुक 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 झाले माझं गणपती बाप्पा आहे.
बाप्पाची सोंड लांब लांब सुंदर किती.
फुले बाप्पांचे सोन नागराला सुंदर किती फुले तारी चुक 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 झाले माझे गणपती बाप्पा आले. तारी चुक चुक तू बघा सुंदर किती बाप्पा, तू बघा सुंदर किती बाप्पा माझा गणपती चारे मिळून करू चला करू त्याची आरती सरस काच चूत कर तुझं ते मती मुले तारी चिक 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 चाले माझे गणपती बाप्पा आले.
हा, आता दुसरं दुसरं, आता दुसरं दिसतो. अरे वा वा, येते बाळाला आमच्या पूर. हां
तारी चिक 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 चाले गाई खे गाईचे विले तारी चिक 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 चाले माझे गणपती बाप्पा आले. सुंदर सुंदर तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग?
हा, लगेच दुसरं गाणं. सुंदरी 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 सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? तुझे नाव काय?
मी आम्ही जायचंय जाऊ दे ग माझं गाणं आबाद झालाय जाऊ दे ना ग.
मी तुझं सगळं काम ऐकतो, तू माझं काम ऐकतो का ते सांग.
हा
काय ऐकतो?
काम करतो.
तो कसं बाळ बोलतो, मी तुझं सगळं काम ऐकतो, जाऊ दे ना व. तसं तू ऐकतो का माझं काम?
हा
काय ऐकतो सांग, एक काम सांग कोणतं ऐकतो.
झाडू मारतो.
झाडू मारतो? ओ, झाडू तू नाही मारत.
मम्मा माझं झाडू मारते, मी काम करतो.
तू मला कपडे घडी करू लागतोय ना, आणि टॉईज क्लीनअप करू लागतो.
हा हा
हां, करते बाळ, करते आमचं बाळ पण काम करते. आणि
मग तिथे कुठे गेला?
आणि वक्का वक्का पण गाणं म्हणते, म्हणजे त्याला सामी सामी म्हणतोय, सामी ना मीना असं आहे ना त्यामध्ये, त्यामुळे त्याला तो सामी सामी म्हणतोय. वक्का वक्का बोल, सामी सामी गाणं म्हण.
छान का
सामी ना मीना सांगले मला येत नाही. This time for Africa.
बक्का बक्का ए बक्का बक्का ए ए हम हम इतना बक्का बक्का ए ए.
Waka waka. Sunday,
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. झालं. Very good. ये क्लॅप फॉर the Vihaan.
काय
टाळी वाजवा, टाळी वाजवा. आता ना हां, आता आमचं थांब ना, थांब ना, असा गण आहे रे रे.
देवा तुझा नावाज ग यार लागला.
तर आमचं बाळ देवाचं पण गाणं म्हणून दाखवते बघा. देवा तुझ्या नामाचं याड लागलं म्हणून बघू.
प्यारी.
हा, देवाचं गाणं म्हणून आता म्हणत होतं ते.
देवा तुझ्या नावाचं ग यार
ग नाही रे, रे रे. ते
देवा तुझ्या नावाचं ग यार लागलं, यार लागलं, यार लागलं, यार लागलं, देवा तुझ्या नावाचं ग यार लागलं.
च रे. बरं, आता स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हे बघा, श्री स्वामी समर्थ.
सॉरी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हण.
पवन सुत
बिनती बारंबार पवन सुत बिनती
वारंवार श्रीराम
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
श्रीराम म्हण मला. हा आणि
कमेंट आली होती की मसाले भातची रेसिपी शेअर करा. तर मसाले भातची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे आणि यूट्यूब थंबनेलवरून तुम्हाला समजेल, तर नक्की जाऊन बघा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि thank you so much comment केल्याबद्दल. विहान चल चल लवकर. तर आज सकाळपासून एकच गाणं माझ्यासारखं तोंडात येते, ते म्हणजे परदेसिया मिला है तू मुझे जब से, मैं कैद हूँ तेरे भी प्यार में कब से.
मला हे गाणं आवडत नाही, आवडत नाही मला हे गाणं, मला हे गाणं आवडत नाही.
जो तिकडं, मला आवडतं, मी म्हणणार. तुला नाही आवडत?
नाही
मला आवडतं बाबा. तुम्हाला आवडतं का हे गाणं?
नाही,
तुमच्यासाठी म्हणते हा मी गाणं, विहानसाठी नाही म्हणत.
हा हा.
परदेसिया मिला है तू मुझे जब से, मैं कैद हूँ तेरे भी प्यार में तब से.
मला आवडत नाही.
जो तिकडं. हे असं करतो बघा विहान आमचा. तुम हो मेरे जानता हूँ मगर पहुँचाऊँ तुम तक ये कैसे खबर, कब से हूँ मैं उम्मीद में, है अनकहा जो सुन लो अगर.
मला हे गाणं आवडत नाही.
तकदुम तकदुम ताना ताना ताना, तकदुम तकदुम ताना ताना. मग घेऊन गेलं ना, मग तो कसं करतो माहिती आहे?
नाही
मम्मा आता खाली चल असं करतो लगेच.
नाही, असं नाही करत. तर गाईस, आता मी हा कप जे मम्माने असं उलट असं ठेवलं होतं, त्यामुळे आता मी हे करत.
मी उलट ठेवलंय.
आता असं असं आडवं ही ठेवलं होतं ना, तर मला नाही आवडत. चला चला, तर आता मी पपाया खातोय आणि
धर. आता कशी बोलणार?
आता चावताना बस खाली, खाली बस.
आता बोलणार कशी? नरम आहे, चांगला आहे.
आणि बाहेर जाणार खेळायला.
पळापळीच चालू असतं, खेळणं कमी आणि पळणं जादा.
काल बस काय काय करा. काल आम्ही बिद्दर बघत होतो आणि पाऊस आला, आता झाली होती आणि आणि पाऊस आला होता आणि एवढी रात्री झाली होती,
हा,
अंधार जाता अंधार.
अंदाज झाला होता. तुम्हाला सांगू का?
तर गाईज काल
एवढा अंतर झाला होता काय तुम्हाला सांगू का?
आता मी बोलू. तर काल पाऊस आला होता मोठा आणि आमच्याकडे लाईट गेलती. आम्ही बिग बॉस बघत होतो आणि 5 मिनिटं नाही, 10 मिनिटं, 20 मिनिटानंतर लाईट आली. अशी मजा झाली, लगेच आली.
लगेच आले.
तर चला आता आम्ही पेरू खाता.
पेरू.
तर पेरू पपाया, कारण की आजी मला पेरू नाही आवडत.
पप्पाया. पपई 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 खातो.
गाय गाय
आम्ही
हा हा.
ना वर जाऊन पार्टी करतो. आजी मा पेरूची आम्ही पार्टी करतो.
कशाची कशाची?
आजी मामाला आवडत नाही. आराध्या दिदी माझी फ्रेंड आहे, तर त्यांच्या मम्मी त्यांच्याकडे झाड आहे ना, त्यांनी आता दिलं तर आम्हाला आणि काल पण दिलं. तर आम्ही पार्टी करत होतो वर. आजी मम्मा आम्हाला ओरडते खाली आल्यावर.
कोण कोण पार्टी करतो आपण?
मम्मा, मी, विहान, आई, मोनिती, अतुल मामा.
<laughs> हा.
आजी मामाला पेरू नाही आवडत.
काय रे बेटा?
कंतीच्या मीनात भूता फुलांची जो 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 देव देवंदन
ए मुला, काय बोलतोय?
आरती.
वरती बस, वरती इथं बस, वरती.
जचिनाची माते कमनापती.
दीदी दिसत नाही.
तर गाईज आता मी डॉल बनवली होती. माझ्याकडे हे होतं आणि हे पण होतं, तर ग्लू पण होतं. तर मी ना ग्लू मध्ये असं ह्याला चिटकवलं आणि ही माझी डॉल तयार झाली. आणि ह्याचं नाव काय झालं सांगू? प्रिन्सेस.
दाखव.
बघा.
गायकाने माझे आणि शफिया
थांब एक मिनिट मुला, एक मिनिट थांब, दीदीच दाखवते डॉल.
आणि आणि हे बघा, हे बघा
हा छान. बघा सियानी किती छान बनवले आमच्या.
गाय, हे बघा गाय, हे बघा की सफिया तुम्ही काकिया सफिया ला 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 ला.
आणि होमवर्क कधी करायचं आहे आता? अजून खेळायचंच आहे. विचार किती करायला लागतोय, किती विचार करायला लागतोय अभ्यास करायला.
उद्या
हा
काय आहे बघू.
काय
हो, माझ्या पण thank you.
चला या जेवायला.
एक नंबर झाल्या भाजी.
आज कोबीची भाजी बनवली आहे.
आजचा vlog आम्ही इथेच एंड करतो. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं पण असंच असू दे. बाय.
बाय कर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.